बाई तुझ्यापायी या वेबसिरीजमध्ये मी अहिल्याची आई म्हणजे लक्ष्मीची भूमिका करते, जी अहिल्याच्या पंखांना बळ देते, जिच्यामुळे अहिल्याला थोडीशी अजून हुरूप येतो तिचं तिचे प्रश्न विचारण्यासाठी आणि होपफुली डॉक्टर होण्यासाठी.
अ, नमस्कार, माझं नाव साजिरी जोशी. बाई तुझ्यापायी या वेबसिरीजमध्ये मी अहिल्या ही भूमिका साकारली आहे. अ, अहिल्या ही एका छोट्या गावातली मुलगी आहे, पण तिची स्वप्न फार मोठी आहेत. तिला डॉक्टर व्हायचं आहे आणि तिला लहानपणापासून जे काही शिकवलं आहे त्या सगळ्या रूढींना, परंपरांना तिला का हा प्रश्न विचारावा असं वाटला आणि मग ती पुढे डॉक्टर होतीये की नाही होते, त्या त्यानिमित्ताने ती बदलतीये, गाव बदलतंय, याबद्दल ही सिरीज आहे.
अ, नमस्कार, मी निपुण धर्माधिकारी. बाई तुझ्यापायी या मराठी झी फाईव्हवर एकतीस ऑक्टोबरला येणाऱ्या वेबसिरीजचा दिग्दर्शक. अ, मुलगी जेव्हा वयात येते तेव्हा तिच्यावरती अ, काही बंधनं अ, आपोआप टाकली जातात, म्हणजे तिच्या शरीरात बदल होतच असतात. पण त्याचबरोबर ही अशा एका मुली अ, ची कथा आहे जे एका अशा गावात राहते की अ, जिथे ही अनेक वर्षांपासून आलेली रूढीवर ही परंपरा आहे की अ, मुलगी वयात आल्यानंतर तिचं शिक्षण वगैरे सगळं थांबवून तिचं लग्न करून द्यायचं. आणि ही अशी एक मुलगी आहे जी महत्त्वाकांक्षी आहे आणि तिला डॉक्टर व्हायचं आहे. सो तिचा प्रवास आपण ह्या सात एपिसोड्समधनं पाहणार आहोत.
किती एपि एपिसोड पूर्ण झाले?
सात.
सात.
सात एपिसोड्स.
अ, नमस्कार, माझं नाव साजिरी जोशी आणि बाई तुझ्यापायी या वेबसिरीजमध्ये मी अहिल्या ही भूमिका साकारते. ही वेबसिरीज एकतीस ऑक्टोबरपासून मराठी झी फाईव्हवर स्ट्रीम होणार आहे. तर अ, ही वेबसिरीज अ, एका गावाबद्दल आहे, एका मुलीबद्दल आहे. ती अशी मुलगी आहे जी छोट्याशा गावात मोठं स्वप्न बघ पाहते, डॉक्टर होण्याचं स्वप्न अ, पाहते आणि त्या गावात पाचशे वर्षांपासून एक परंपरा आहे की मुलगी वयात आल्यावर किंवा तिची पाळी आल्यावर अ, तिचं शिक्षण बंद करून तिचं लग्न लावलं जातं आहे. पण या सगळ्यात अहिल्याला डॉक्टर होण्याचं अ, होण्याची इच्छा आहे, तिचं स्वप्न आहे आणि तिलाही लहानपणापासून हेच शिकवलं गेलं आहे की वयात आल्यावर लग्न होतं. पण ती ह्या सगळ्यामध्ये अ, तिच्या घरी, तिच्या आईला, तिच्या वडिलांना, समाजाला, गावाला का प्रश्न विच का हा प्रश्न विचारते की का बायकांनाच बंधनं का, बायकांचीच लग्न का, बायका वयात आल्यावर असं का होतं? सो ह्या सिरीज थ्रू ती डॉक्टर होते का, तिचं स्वप्न पूर्ण होतं का, त्यानिमित्ताने तिच्यात, गावात, तिच्या परिवारात बदल होतो का, अ, ह्या सगळ्या अ, प्रवासाबद्दल ही गोष्ट आहे.
ही जी जुनी कथा जी झालेली आहे ती आपण नवीन याच्यामध्ये करताना कसं वाटतं?
हं. अ, फारच अ, छान वाटतंय, कारण अ, आपण अ, खूप भाग्यवान आहोत की आपण इथे उभे आहोत, अ, बोलतोय, अ, शिकतोय.
पहिले दोन एपिसोड्स पाहिले फक्त, पण करताना मला असं वाटतं की एकदा नंतर आपण ते विसरून जातो. म्हणजे तसंच्या तसं तर करायचं नसतंच आपल्याला ना, म्हणजे it is inspired by that.
म्हणजे हे सगळं मला वाटतंय की आनंदीबाई Joshi आणि अ, अ, काय अ, सावित्रीबाई फुले या सगळ्या नावांबद्दल नावांमुळे आज आम्ही मुली इकडे उभ्या आहोत, शिकून अ, काहीतरी करू पाहतोय.
त्यातनं त्याची मूळ त्याचा गाभा घेऊन, त्याची गोष्ट घेऊन निपुण धर्माधिकारी आणि आमचे जे लेखक आहेत निखिल आणि मुक्ता, त्यांनी हे केलेलं आहे. सो मला वाटतं की त्याचा गाभा आहे आणि बाकी तर गोष्टी मराठी घरांमध्ये जे होतं, गावात जे होतं त्याला धरून आहे.
पण मला वाटतं की अजूनही काही ठिकाणी ह्या गोष्टी चालू आहेत, डायरेक्टली इनडायरेक्टली या गोष्टी चालू आहेत. पण त्यामुळे ह्या निमित्ताने समाजाला का हा प्रश्न विचारायचं बळ जरी आम्ही कोणालाही.
सो तो फरक असणारच आहे आणि आहेच. नमस्कार, मी क्षिती जोग. आमचं वेब शो येतोय नवीन, बाई तुझ्या पायी नावाचा, मराठी ZEE फाईव्हवर एकतीस ऑक्टोबरपासून. तो तुम्ही सगळे ब बघाच. news aakhadaच्या सगळ्या प्रेक्षकांनी हे बघायचं आहे आणि आम्हाला कळवायचं आहे नक्की सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून की तुम्हाला कसा वाटला शो. मी ह्या वेब शोमध्ये लक्ष्मीचं लक्ष्मीची भूमिका करते, जी अहिल्याची आई आहे. एक बाई जी या गावात इतकी वर्ष वाढलेली आहे, तिने या गावाच्या सगळ्या परंपरा मान्य केलेल्या आहेत, पण अशा